माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
हंचाटे वस्तीगृह, अक्कलकोट रोड, solapur येथे प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून रश्मी हंचाटे प्रशालेचे मुख्याध्यापक हनुमंत साळुंके सर, भीमाशंकर गायकवाड सर, अधीक्षक भालचंद्र शिमगे सर, मनोज अंजिखाने सर, हनुमंत घंटे सर, अमोघ राजमाने सर तसेच विद्यार्थी उपस्थित होते.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.